नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे रवान माझे व्हिडिओ बघतो. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. तर आता सकाळचा मस्त मस्त वातावरण झालेला आणि मी परड्याकडे इलेलं आहे. तर परड्याकडे इलं म्हटलं तर माझी रस्त्यावर एक फेरी मारून येऊया अशीच आणि तुमका पण दाखवूया काय वातावरण वगैरे काय. तर आज काय पेपर वगैरे काय नाही हा, पण चंदगडाक जायचा असा, कारण एक ऑर्डर हा, ती ऑर्डर कसली आहे काय आहे तर मी मग पुढे जाईन, पुढे तुमका व्हिडिओत सांगन. तर व्हिडिओत कंटिन्यू राहा. तर बघू शकतात कसा सगळा पयानीला इतक्या वाढला आणि बघू शकतात सूर्य कसा. आणि हे आपलं मागे पाठीकडचो रस्तो घरांच्या मागचो बघू शकतात. आणि त्यासाठी आमचा परडा दाखवते तुमका परड्यात जाऊन पहिलं फिरतंय ह्यासाठी. आणि ह्यासाठी पोरांचा आवाज येता, बहुतेक खेळतच असतले. तर बघून या आपण, चला. आणि आज शनिवार असल्यामुळे सकाळची शाळा, त्यामुळे ह्या ग्राउंड आहे ना यासाठी तर असतील शंभर टक्के. तर बघून या चला. तर मंडळी बघितलं असताल तुम्ही, त्यांचे क्रीडा स्पर्धा येणार आहेत बहुतेक, त्याच्यामुळे त्यांची जोरदार प्रॅक्टिस चालू आहे. तर आता आपण जाऊया परड्यात. तर चला तुमका परडा दाखवते आमचा. बाबा गेलो हा काय माहीत नाही, गेलो नसलो तर दाखवते मी तुमका. गाई म्हशी, गाई नाहीत पण म्हशी असत ते दाखवते तुमका. तर चला. तर म्हणजे तो असा रस्तो आणि आमचो आखांडो. तर है ना आता आतमध्ये इलो की आमची पहिली गायर लागता, त्यानंतर ह्या आमचा असा परडा. तर बघू शकतात. आणि हे आमचं आंबो काजी बिजी. तर ह्या आधी मी पण व्हिडिओ केलेला आहे मामांचा परडा म्हणून असंच व्हिडिओ, कारण तेव्हा मी घरातच होते आणि मी फिरत नव्हते या आजूबाजूक खंय, कारण माझा पायाचा तेव्हा हुक नव्हता, तर मी घरातच असे. तेव्हा मग मी वॉकर घेऊन इलेलो आहे यासाठी. आणि तेव्हा पण आमच्यानी भाजी वगैरे लावलेली होती, तर मी ती दाखवलेलं आहे. आता बाबा आमचो गेलो, होय गेलो बाबा. तर वाड्यात आमचे म्हशी वगैरे नाही आहेत, पण वाडो मी दाखवतो तुमका, होऊ शकतात. तर म्हणजे असा आमचो वाडो होऊ शकतात. आणि हे आमचा असा परडा. तर तो व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुमका समजा तुम्ही परड्यातला सगळा डिटेल सांगितलेला असेल. आणि या असं माझी सायकल, माझ्या व्हिडिओची सुरुवात सायकलपासूनच झालेली, पण आता त्या कोण चालेनात नाही, त्यामुळे ती अशीच पडा नसता. तर बघा, आणि मस्तपैकी सूर्य येलेलो. तर चला भेटाया आता. चाय पी चाय पिताना घराकडे. मी घराकडे गेलो आहे आणि बारक्या आणि पूर्व आमचं काय करतात बघा. काय करतात ते? काय तुझा हे काय करतेस?
तिथेच बघते.
काय बघते?
तू पाहता
युट्यूबात बघतेस?
पप्पा पप्पा
पप्पाच्या फोनात. हे काय पूजिले शीत?
तू जीव लावणार जेवण करू लाग.
जेवण करते शीत. आणि बारकं काय करताय?
खेळता भात आम्ही आम्ही दोघं खेळता भात.
हं हं. परी रे.
पोलीस आले.
हं. खेळा खेळा. तर मंडळी आता मी घराकडे पोचलेला असे, तर पिऊया आता चाय आणि मग हे तयारी करूया जाऊया चंदगडाक. तर चला चाय पिऊया पहिली. तर मंडळी या चाय पिऊक. तर मंडळी आता झालेला टायमिंग, तर आपण रेडी होऊया लवकर लवकर, बस येऊचा टाईम झालेला. तर बारक्या बघू शकता आमचा बारक्या होता काय? ए ए ए पीठ कुठनं लावलेत गालास? हां. आणि मंडळी बघू शकतात मी आज चार्जर विसरा नेलं आहे काल, त्यामुळे अँड्रॉइडच्या चार्जराक लावतो पडलो आयफोन. आणि यासाठी आपली पॉवर बँक चार्जिंग होता आणि हे आपले फोन होत. तर लगेच रेडी होऊया. तर मंडळी आता आम्ही भाकरी खाऊया, या तुम्ही पण भाकरी खाण्यासाठी. तर मंडळी आपण मस्तपैकी रेडी झालेलो असतो, तयार झालेलो, बसचं पण टाईम झालेला. आणि बाहेर बघू शकतात परीला. परी हाय कर. परी काय काय केलं शाळेत आज मग?
अं, अभ्यास
तू नव्हतेच खेळूस?
होतो.
अरे तिकडे ग्राउंडकडे पोरं खेळत नाही.
मी बी होतो खेळतो.
हे का असं दप्तर उघडच काय रे खुळग्या. परीचा आमचा हिडन टॅलेंट बघा. तर आमच्या परी बघा किती हुशार, आतमध्ये कपडे घालून जाता म्हणजे आले की लगेच काढायचं का ना. हम्म. तुझं बघ काय झालं रडताय.
येतो ललते कसा.
तर मंडळी तर आता आपण जाऊया एस टी स्टँडवर एस टीसाठी. आणि यूट्यूबचं काय प्रॉब्लेम हा, लहान मुला जर ना ती व्हिडिओ दाखवली ना तर ह्या होता कमेंट सेक्शन जो तो बंद होता. तर चला नाही आसान दे. तर आता आपण जाऊया एस टी स्टँडवर एस टीसाठी. तर चला. तर मंडळी आता आपली लिहिल्या लाल परी, एम एस परी. नॉट. तर मंडळी असा आपला चौक.
तर मंडळी, आता मी पोचलेलो आहे चंदगडमध्ये. तर आता जाऊया रूमवर आणि मग ऑर्डरला जाताना तुमका भेटाया. तर चला, बरे माझे व्हिडिओ बघत राहा. तर मी मग तर मंडळी, आता मी रूमवर पोचलेलो असं आहे. आता बघते मी माझं ब्लॉग. तर तुम्ही पण बघा ब्लॉग माझे. तर चला, भेटाया नंतर.
A few moments later.
तर मंडळी, आता मी मस्तपैकी बॅग, कॅमेरा विमेरा घेतला आहे आणि आता मी जाऊन निघालो आहे ऑर्डरसाठी. तर ऑर्डर असा बड्डेची दाटेमध्ये आहे ना, चंदगडमधून दहा किलोमीटर हा. तर बेळगावकडून जावं लागता. तर मस्तपैकी दोन तास मी झोपले, आराम केला आहे आणि आता जाऊया ऑर्डरसाठी. तर जुन्या स्टँडवर जातले मी. तर चला जाऊया. तर मंडळी, मी आता पोचलेलो असे जुन्या स्टँडवर. हे असं ते हायटेक चौका, हे आपला जुन्या स्टँड हा. तर मंडळी, मी दाट्यात पोचलेला असं आहे आणि आता हे आमच्या पाहुण्यांचं घर आहे. तर पाहुण्यांच्या घर आहे आणि पाहुण्यांच्या घराच्या समोरच बघू शकतात हा हे बड्डे होतो. तर या डेकोरेशन केलेला हा. तर थोड्या वेळात बड्डे चालू होऊ शकता. तर बघूया, थोडं पाहुण्यांचे ब्लॉग करणं म्हणजे अवघड जाता, पण बघूया, आपण ट्राय करूया.
नको म्हणलेले बघ. हे बाबा बघ, आबा बघ, हा बघ.
फोटो काढूया, फोटो काढूया.
थांबा की जरा, आम्ही पुढे जातो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
तर मंडळी आता बड्डे पार्टी झालेली हा. तर बड छोटासा होता बड्डे सेलिब्रेशन. तर त्या तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इतक्या काय खास जाऊक नाही, सकाळी मी व्हिडिओ चालू केलेला आहे आणि हे आता दाटे मैदान गाव हा, ते बड्डेची ऑर्डर होती ते आता बड्डे सेलिब्रेशन के झालेला हा. तर पाहुण्यांचे सर्व ब्लॉग करणं म्हणजे थोडं अवघड जाता, तरी पण मी केलं आहे ट्राय. तर हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर. भेटा पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.